नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसत आहे. अनेक ठिकाणी घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांना त्रास झाला आहे. अनेक ठिकाणी ओढे नाल्यांना पूर आला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासात अनेक जिल्ह्यांना धोका संबोधला जात आहे. अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बरसणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, तुमच्या गावात व तालुक्यात कसा राहील पाऊस, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, शिरपूर, साक्री, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात बघायला मिळेल. तर सिल्लोड, चिखली, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, पैठण, अहमदनगर, बीड, जामखेड या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. तर दौंड, करमाळा, केज, बार्शी, पेठ, तुळजापूर, इंदापूर, बारामती, जेजुरी या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, तर कल्याण डोंबिवली, खोपोली, जुन्नर, खेड, पुणे, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात बघायला मिळेल. त्यानंतर सातारा, वडूज, कराड, विटा या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील 24 तासात बघायला मिळेल. रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढील 24 तासात बरसणार आहे. शेतकरी मित्रांनो, लातूर, परळी या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर परभणी, जिंतूर, हिंगोली या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तर लोणार, वाशिम, कारंजा या भागात सुद्धा अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, अचलपूर, अकोट, अमरावती, वरुड, आर्वी या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील 24 तासात बघायला मिळेल. तर नागपूर, वर्धा, उमरेड या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील 24 तासात बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, नांदेड, वाघोला, परभणी, माजलगाव या भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर बीड, जामखेड या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, श्रीरामपूर, वैजापूर आणि जळगाव, चाळीसगाव, मालेगाव भागात मुसळधार पाऊस पुढील 24 तासात बरसणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या पावसाविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर बघण्यासाठी खाली दिलेले Subscribe बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.